नमस्कार मंडळी, Varsha'srecipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज उन्हाळ्याच्या सीझनमध्ये इडलीचं किंवा डोशाचं पीठ घरच्या घरी कसं भिजवायचं हेच तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर चला सुरुवात करूया वेळ न घालवता. तर इथे एक किलोच्या प्रमाणामध्ये मी इडलीचं पीठ भिजत घालणार आहे. तुम्हाला एवढं हवं नसेल तर ह्याचं अर्ध प्रमाण तुम्ही इथं घेऊ शकता. तर आपण एक किलो इथं रेशनचा तांदूळ घेतलेला आहे, त्याच्यापासूनच मी इडली आणि डोसे तयार करणार आहे आज. तर त्याला स्वच्छ असं आपण निवडून घेतलेला आहे तांदूळ. तुम्हाला जर अर्ध्या प्रमाणात करायचा असेल तर ह्याचं अर्ध प्रमाण तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर मी पावशेर उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक चमचा मेथी घेतलेली आहे. तुम्हाला अर्धा किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर अर्धा किलो तांदूळ आणि आठ पाव उडदाची डाळ आणि अर्धा चमचा इथं मेथ्या वापरू शकता. रेशनचा तांदूळ असल्यामुळे थोडीशी याच्यात घाण जास्त असते, त्यामुळे आधी एक दोन पाण्याने आपण स्वच्छ डा तांदूळ धुवून घेऊया आणि त्याच्यातच आपण ती डाळ आणि मेथ्या ज्या घेतल्यात ना त्या मिक्स करून ना चांगल्या प्रकारे स्वच्छ आपण इथं तांदूळ धुवून घेणार आहे. आणि तांदूळ बुडल इतपत आता आपण इथं पाणी टाकून घेऊया. आता सध्या उन्हाळ्याचं सीझन आहे, सगळीकडे गरमीचं वातावरण आहे, त्यामुळे तांदूळ भिजायला जास्त असा वेळ लागत नाही. तुम्ही हे दोन तीन तासासाठीही तांदूळ इथं भिजू ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही चार पाच तासासाठीही भिजू शकता. तर अशा पद्धतीने आपण इथं तांदूळ जितपत भिज ओलं होईल तिथपर्यंत आपण इथं पाणी टाकून घेतलेलं आहे तांदळाच्या थोडं वरपर्यंत. तीन चार तास झालेले आहेत बघा, तांदूळ आपलं छान प्रकारे इथं भिजलेलं आहे. आणि ह्याच्यावरचं जे पाणी आहे ते आपल्याला पाणी टाकून द्यायचं नाही. जो फेस आहे ना ते स्टार्च सगळे आपल्याला इथं वापरायचं आहे, जेणेकरून इडलीचं पे बॅटर फुलायला आपल्याला मदत होते. त्याचबरोबर इथं आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत, हे आपले खायचे पोहे आहेत. तुम्ही इथं जाड पातळ कुठलेही पोहे घेऊ शकता. पोहे चांगले आपण धुवून स्वच्छ पाण्याने घ्यायचं आणि त्यातलं पाणी सगळं नितळून तांदळाबरोबर हे पोहे आपण इथं वाटून घेऊया मिक्सरला. तर अशा पद्धतीनं मी आता हे तांदूळ आणि डाळ तेच पाणी वापरून ना मिक्स करून आपण हे मिश्रण इथं वाटून घेऊया. अशी पातळ अशी एकदम पेस्ट आपल्याला इथं करून घ्यायची आहे. तांदूळ आणि डाळ सगळं एकत्र वाटून झालं पाच मिनिटं छान प्रकारे आपण इथं फेटून घेऊया, जेणेकरून त्यातले जे एअर बबल्स आहेत ते निघून जातील आणि आपलं पीठ फुलायला छान प्रकारे मदत होईल. हे मी संध्याकाळी वाटलं होतं, त्यामुळे हे मी रात्रभर आता असंच भिजत ठेवणार आहे पीठ. सकाळ झालेली आहे बघा, आपलं इडलीचं बॅटर डोशाचं बॅटर किती छान प्रकारे इथं फुललेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान प्रकारे आपलं असं इथं पीठ फुललेलं आहे, मी तुम्हाला काढून दाखवते बघा, तुम्ही पाहू शकता.
मोठं जाड बुडाचं आपण पातेलं त्यासाठीच इथं घेतलेलं आहे, जेणेकरून ओव्हरफुल जर पीठ झालं तर बाहेर येण्याचे चान्स असतात. त्यामुळे मोठ्या अशा भांड्यामध्ये जर पीठ ठेवलं ना तर उतू जाण्याचे चान्स नसतात. तर छान प्रकारे आता आपलं इथं पीठ भिजलेलं आहे. तर तुम्हाला किती पीठ हवं आहे त्यानुसार तुम्ही पीठ तेवढं काढून बाकीचं पीठ एअरटाईट डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. दोन तीन दिवस हे पीठ आरामशीर टिकतं, पण सध्या उन्हाळ्याचे सीझन आहे त्यामुळं शक्यतो पीठ जास्त टिकत नाही, त्यामुळं तुम्ही फ्रीजमध्ये हे पीठ एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकता. तर असे छान प्रकारे आपलं बॅटर इथं फुललेलं आहे विदाऊट सोडा वगैरे न घालता. तर आता मी तुम्हाला ह्याचे डोसे करून दाखवते. तुम्हाला जितपत पीठ लागतं आहे तितपत पीठ मी तुम्ही बाउलमध्ये इथं काढून घ्या. मी काढून घेतलेलं आहे जेवढे डोसे करायच्यात आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला डोशाला जशी कंटन्सी हवी असते त्याप्रमाणे आपण ना पीठ तयार करून घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आता इथं मीठ टाकून घेऊया. साईडला पॅन तापायला ठेवलेला आहे. डोसे आता आपण टाकून घेऊया. ह्याच्यावर छान प्रकारे डोसा असा पसरून घेऊया. सुंदर अशी आपली जाळी इथं डोशाला पडत आहे, तुम्ही पाहतच आहात. आणि डोशाबरोबर जी चटणी आणि बटाटा आपण शेअर करणार आहोत तो आधीच आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन चेक करू शकता. त्याची लिंक मी खाली तुम्हाला देते. छान प्रकारे बघा आपला डोसा इथं क्रिस्पी झा तयार झालेला आहे. तुम्ही जाळी बघू शकता किती सुंदर अशी पडलेली आहे आपल्या डोशाला. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही डोशाचं पीठ एकदा घरी तयार नक्कीच करून बघा. याच्या आधीही मी तुम्हाला इडलीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला सेंड करते, तर तुम्ही तीही चेकआउट करू शकता. तर आता आपण आता डोसा छान प्रकारे असं क्रिस्पी तयार झालेला आहे, तो आपण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता जाळी खूप सुंदर पडलेली आहे. तर आणखी इथे मी करून घेते आणि तुम्हाला दाखवते. छान असे आपले इथे डोसे तयार होतात. ह्या पिठाचे तुम्ही आप्पे करू शकता, उत्तम करू शकता, इडली करू शकता, काहीही करू शकता. तर छान प्रकारे आपले एका पिठापासून अनेक आपल्या रेसिपी तयार होतात. तर घरच्या घरी तुम्ही पीठ ना नक्कीच एकदा करून बघा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने होतं. विकतच्या पिठापेक्षा कधी घरचं पीठ हे पुरवणीच येतं. तर आपले इथे डोसे तयार झालेले आहे. सॉफ्ट असे डोसे आपले तयार झालेले. जाळी बघा तुम्ही किती सुंदर अशी पडलेली आहे आपल्या डोशाला. तर ही चटणी आणि बटाट्याची रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन चेकआउट करा. धन्यवाद.